हिंगोलीत उडाल्या नोटा, पाहणाऱ्यांनी थक्क होऊन डोळे चोळले. अखेर हा व्हिडिओ नेमका कोणाचा, काय घडलं होतं त्या दिवशी? गेल्या काही दिवसात राज्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. मराठवाडा, विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात पावसानं थैमान घातलं असून अनेक ठिकाणी पीक जमीनदोस्त झालंय. याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं तब्बल एकतीस हजार कोटी रुपयांच्या मदत पॅकेजची घोषणा केली आहे. मात्र याच काळात हिंगोली जिल्ह्यातील एका व्हिडिओनं सोशल मीडियावर खळबळ उडवली आहे. व्हिडिओमध्ये काही शेतकरी रस्त्यावर पन्नास आणि शंभर रुपयांच्या नोटा हवेत उडवत असल्याचं दिसतंय. हे दृश्य पाहून अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलं असून हा प्रकार सरकारच्या मदत धोरणाविरोधात झालेला निषेध असल्याचं समोर आलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार क्रांतिकारी किसान संघटनेचे कार्यकर्ते आणि शेतकरी यांनी तहसील कार्यालयासमोर आंदोलन केले. त्यावेळी त्यांनी सरकारचा मदत पॅकेजबाबत रोष व्यक्त करत, जर आमच्या जिल्ह्याचा समावेश पॅकेजमध्ये नाही तर आम्हाला या पैशांची गरज नाही, हे पैसे आम्ही सरकारकडे परत फेकतो असं वक्तव्य केलं आहे. हिंगोली जिल्हा पॅकेज बाहेर. राज्यात अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालं असलं तरी हिंगोली आणि त्यातील काही तालुक्यांचा पॅकेजमध्ये समावेश करण्यात आलेला नाही असा शेतकऱ्यांचा आरोप आहे. सोयाबीन, ज्वारी आणि कापसाच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असूनही त्यांना मदतीसाठी पात्र ठरवण्यात आलेलं नाही. यामुळे शेतकऱ्यांमध्ये संताप उसळलाय. सरकारनं नुकतीच एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांची मदत जाहीर केली आहे. राज्यातील एकोणतीस जिल्ह्यांमधील बाधित शेतकऱ्यांना विविध योजनांद्वारे मदत दिली जाणार आहे.